नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या चॅनलवर. एक SDM साहेब त्यांच्या सरकारी गाडीत त्यांच्या पत्नीला घेऊन कुठेतरी चालले होते. तेव्हाच रस्त्याच्या कडेला एक भाजीची गाडी लावलेली त्यांना दिसली. त्या गाडीवर एक महिला उभी राहून भाजी विकत होती. SDM साहेब जेव्हा त्या महिलेला पाहतात तेव्हा त्यांची गाडी थांबवतात. गाडीच्या दिशेने खाली उतरून त्या भाजीच्या गाडीच्या दिशेने जाऊ लागतात. पण जेव्हा त्या भाजी विक्रेत्या महिलेची नजर त्यांच्याकडे येणाऱ्या SDM साहेबांवर पडते तेव्हा त्यांना पाहून ती महिला स्वतःचा चेहरा लपवू लागते. तेव्हा SDM साहेब त्या महिलेजवळ जातात आणि बोलतात की किरण, मी तुला ओळखले आहे, तुला तुझा चेहरा लपवण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर ती महिला SDM साहेबांसमोर हात जोडून माफी मागू लागते आणि ढसाढसा रडू लागते. ती महिला कोण होती? SDM साहेब आणि ती महिला या दोघांमध्ये काय संबंध होता? चला तर या मागचे सत्य जाणून घेऊया या कथेच्या माध्यमातून. ही एका गावातील सत्य घटनेवर आधारित कथा आहे. त्या गावात एक किरण नावाची मुलगी राहत होती. किरण दिसायला खूपच सुंदर मुलगी होती, पण तिला तिच्या सुंदरतेवर खूप गर्व होता. किरण कधी जर तिच्या मैत्रिणीसोबत फिरायला जायची तेव्हा नेहमी म्हणायची की माझ्याशी लग्न करण्यासाठी माझ्या स्वप्नातला राजकुमारच येईल आणि त्याच्यासोबतच माझे लग्न होईल. किरण त्यावेळेस कॉलेजला शिकायला होती. असे दिवस निघून गेले आणि किरणचे वय देखील वाढू लागले. तेव्हा किरणचे आई वडील तिच्या लग्नाचा विचार करू लागले. किरणचे वडील आणि तिचा भाऊ दोघं मिळून तिच्यासाठी स्थळ शोधू लागले आणि काही दिवसातच त्यांना किरणसाठी चांगले स्थळही सापडते. त्या मुलाचे नाव मनोज होते. मनोज दिसायला जास्त चांगला नव्हता, पण शिकलेला होता, शिवाय संस्कारीही होता. तो आई वडिलांची खूप इज्जत करायचा. जेव्हा किरणचा भाऊ आणि वडील त्या मुलाला भेटतात, त्यांच्याशी बोलतात, तेव्हा त्यांना त्या मुलाच्या बोलण्या वागण्यावरूनच समजते की मुलाचा स्वभाव खूप चांगला आहे, शिवाय तो खूप संस्कारी सुद्धा आहे. मुलाला भेटून दोघांनाही खूप आनंद होतो, कारण तो मुलगा त्यांच्या कुटुंबाची खूप इज्जत करायचा आणि त्यांची काळजीही घ्यायचा. आणि याच कारणांमुळे त्या मुलासोबत किरणचे लग्न फिक्स केले जाते. लग्न फिक्स झाल्यानंतर जेव्हा किरणचा भाऊ आणि वडील घरी येतात तेव्हा किरण त्यांना विचारते की बाबा, तुम्ही माझ्यासाठी जो मुलगा पसंत केला आहे तो सुंदर तर आहे ना? तो मुलगा माझ्या लायक तर आहे ना? कारण आम्ही दोघं एकत्र चांगले दिसायला पाहिजेत. मी जितकी सुंदर आहे तितकाच माझा होणारा नवराही सुंदर असला पाहिजे. तेव्हा तिचे वडील सांगतात की बाळा, कुणालाही त्याच्या दिसण्यावरून कधीही जज करू नये. जो जो मुलगा आम्ही तुझ्यासाठी पाहिला आहे तो मुलगा लाखात एक आहे. मुलगा खूप चांगल्या विचारांचा आहे, समोरच्या व्यक्तीचा मान सन्मान करणारा पाहिजे.
इज्जत करणारा पाहिजे. आता किरण तिच्या वडिलांचे म्हणणे ऐकून काहीशी नाराज होते. तेव्हाच किरणचा भाऊ त्या मुलाचा फोटो किरणला दाखवतो. जेव्हा किरण त्या मुलाचा फोटो पाहते तेव्हा आणखीन जास्त नाराज होते. किरण विचार करू लागते की मुलगा मला अजिबात आवडलेला नाही, कारण तो दिसायला ठीकठाक होता. माझे लग्न त्याच्यासोबत कसे होणार? मी त्याच्यासोबत माझे संपूर्ण आयुष्य कसे काढणार? या सगळ्या गोष्टींचा विचार करत ती टेन्शनमध्ये येते. तितक्यात किरणचा भाऊ तिला म्हणतो की ताई, मुलगा खूप शिकलेला आहे आणि सरकारी नोकरी मिळविण्यासाठी त्याचे प्रयत्न सुरू आहेत. काही महिन्यांनी किंवा फार फार तर वर्षभरानंतर मुलाला सरकारी नोकरी नक्की लागेल. तुझे भविष्य खूप उज्ज्वल असणार आहे आणि तुला भविष्यात कधीही कोणत्या गोष्टीची कमी भासणार नाही. पण किरण कुठेतरी मुलाच्या दिसण्यावरून नाराज झाली होती. तिला त्या मुलासोबत लग्न करायचे नव्हते. पण किरण ज्या गावामध्ये राहत होती तिथे आजही मुलींना इतकी सवलत दिली जात नव्हती की ती तिच्या मर्जीनुसार लग्न करू शकेल किंवा मुलगी तिच्या वडिलांना सांगूही शकत नव्हती की बाबा, मला या मुलाशी लग्न करायचे नाही. आपल्या घरच्यांच्या मर्जी संपादननुसारच मुलीचे लग्न ठरवले जात असे. किरण सुद्धा तिच्या वडिलांना किंवा भावाला तिच्या मनातल्या गोष्टी सांगू शकत नव्हती आणि चुपचाप लग्नाला होकार देते. असेच दिवस निघून जातात आणि लग्नाची तारीखही जवळ येते. किरण तिच्या खोलीत तयार होऊन बसली होती. घरात सगळीकडे आनंदी वातावरण होते. सर्व नातेवाईक आलेले होते. काही वेळातच लग्नाची वरात ही दारात येते. वराचे खूप थाटामाटात स्वागत करण्यात येते. वरात आल्यानंतर आता जयमालाची वेळ होते. किरण छान तयार होऊन जेव्हा स्टेजवर पोहोचते तेव्हा दोघांच्याही हातात जयमाला दिली जाते. पण जेव्हा एकमेकांना जयमाला घालायची वेळ येते तेव्हा किरण मुलाला पाहूनच स्टेजवरच रागाने लाल होते आणि जयमाला घालायला नकार देते. किरण तिच्या वडिलांना सांगते की मी या मुलाशी लग्न करणार नाही. फोटोत हा मुलगा काहीसा बरा तरी दिसत होता, पण समोरून तो अजिबात चांगला दिसत नाहीये. हा मुलगा खूप काळा आहे. माझा जीव गेला तरी चालेल, पण मी त्याच्याशी लग्न करणार नाही. याच्यासोबत जर तुम्ही मला लग्न करायला भाग पाडले तर बघा खूप वाईट होईल, असे म्हणत किरणने लग्नाला स्पष्ट नकार दिला. आता हे ऐकून वरात घेऊन आलेले वर आणि वराचे वडील दोघेही हैराण होतात आणि वरही खूप अस्वस्थ होतो. पण वर खूप हुशार आणि शिकलेला मुलगा होता. वर तिच्यासमोर काहीच बोलत नाही. तिचे बोलणे शांतपणे ऐकत राहतो. वराचे वडील किरणच्या वडिलांना म्हणतात, तुम्ही तुमच्या मुलीला आमच्या मुलाबद्दल सांगितले नव्हते का की तो दिसायला थोडा सावळा आहे?
तो फार फार काही सुंदर नाही. किरणचे वडील सुद्धा खूप लाचार होते आणि किरणचा भाऊ पण खूप लाचार होता. दोघेही किरणला समजावण्याचा खूप प्रयत्न करतात, पण किरण तिच्या वडिलांचे म्हणणे ऐकत नाही. आणि वराचे वडीलही किरणला सांगतात की बेटा, घरी लग्नाची वरात आलेली आहे, त्यामुळे लग्न करून घे, नंतर जे होईल ते पाहिले जाईल. परंतु त्यानंतरही किरण लग्न करण्यास तयार होत नाही. त्यानंतर किरणचा भाऊ आणि किरणचे वडील दोघेही किरणवर जबरदस्ती करू लागतात आणि म्हणतात की आज तुला काहीही झालं तरी लग्न करावेच लागेल, हा आपल्या लोकांचा इज्जतीचा प्रश्न आहे. जर तू आज लग्न केले नाहीस तर आपली खूप बदनामी होईल. त्या दिवशी किरणला खूप समजावले जात होते. तेव्हाच गावातील काही लोकांनी पोलिसांना फोन करून लग्नात भांडण होत असल्याची माहिती दिली. मुलीला लग्न करायचे नाही आणि तिच्यावर जबरदस्ती केले जात आहे हे ऐकताच पोलीसही अर्ध्या तासात घटनास्थळी पोहोचतात. पोलीस तेथे आल्यावर त्यांनी मुलीच्या वडिलांना आणि भावाला समजावले आणि सांगितले की बघा, मुलीला जर हे लग्न करायचे नसेल तर तुम्ही लोक तिच्यावर जबरदस्ती करू नका. जर तिला लग्न करावंसं वाटत नसेल तर तिला सोडून द्या, कारण तो तिचा हक्क आहे आणि हा अधिकार तिला कायद्याने दिला आहे. आता किरणचे वडील आणि तिचा भाऊ दोघेही हतबल झाले होते आणि मजबुरीने नवऱ्या मुलाला त्याच्या लग्नाची वरात परत न्यावी लागते. पण जेव्हा तो मुलगा त्याची वरात घेऊन तिथून परत आपल्या गावी जायला निघाला होता, तेव्हा त्याच गावातील एक गरीब शेतकरी वराच्या वडिलांकडे येतो आणि म्हणतो की तुमची हरकत नसेल तर मला तुमच्याशी काहीतरी बोलायचे आहे. तेव्हा मुलाचे वडील म्हणतात की आता सर्व काही उद्ध्वस्त झाले आहे, आता यापेक्षा मोठी बदनामी आमच्यासाठी काय उरली आहे, यापेक्षा आणखीन जास्त काय वाईट घडू शकते, आमच्यासोबत बोला, तुम्हाला काय बोलायचे आहे. तेव्हा तो शेतकरी त्यांना सांगतो की जर तुम्ही माझे म्हणणे मान्य केले तर तुम्हाला वरात परत न्यावी लागणार नाही. मग वराच्या वडिलांनी विचारले, तुम्हाला नक्की काय म्हणायचे आहे? तेव्हा तो शेतकरी सांगतो की माझी एक मुलगी आहे, ती फार काही शिकलेली नाही, पण मोठ्यांचा आदर कसा करायचा हे तिला चांगलं माहिती आहे. तिला इथली सगळी कामं माहीत आहेत. ती तुमची सर्व कामे करेल, जेवणही बनवेल आणि तुमच्या मुलाला खूप आनंदीही ठेवेल. ती त्याची चांगली सेवा करेल आणि तुमचाही आदर करेल. जर तुमची काही हरकत नसेल तर तुम्ही आमच्या मुलीला लग्न करून लग्नाच्या वरातीत घेऊन जाऊ शकता.
आम्ही खूप गरीब आहोत, पैसा हुंडा देऊ शकणार नाही. आम्ही फक्त आमच्या मुलीला तुम्हाला देऊ शकतो. जुन्या काळी एखाद्याच्या लग्नाची वरात परत निघून जायची तेव्हा गावकरी अशाच पद्धतीने लग्न करून वरातीला निरोप देत असत. या कारणास्तव मुलाच्या म्हणजेच वराच्या वडिलांना हे खूप आवडते. ते विचार करू लागतात की लग्नात आधीच खूप जास्त खर्च झालेला होता आणि लग्नात कुटुंबातील सगळीच लोक आलेली होती. लग्न झाले नाही तर त्यांच्या इज्जतीचे काय होणार? अशा प्रकारे ऋतिक आणि त्या मुलीचे लग्न लावून देण्यात येते आणि लग्नानंतर ऋतिक मुलीला घेऊन त्याच्या घरी जातो. इकडे किरणने तिचे लग्न मोडले तेव्हा लग्न मोडल्याच्या 2 महिन्यातच ती नोएडाला निघून जाते आणि तिथे खाजगी नोकरी करू लागते. याच दरम्यान किरणला एक मुलगा भेटतो. त्या मुलाचे नाव राहुल होते. जेव्हा किरणने राहुलला पहिल्यांदा पाहिलं तेव्हा तिला राहुल लगेचच आवडला होता आणि ती नेहमी राहुलकडे पाहायची. राहुललाही समजले होते की किरण त्याच्यावर प्रेम करू लागली आहे, तिचे त्याच्यावर प्रेम आहे. त्यामुळे राहुलही आता किरणच्या मागे पुढे बाईक घेऊन फिरू लागला. एका वर्षानंतर किरण आणि राहुलमध्ये चांगली मैत्री निर्माण होते आणि दोघेही एकमेकांवर प्रेम करू लागतात. किरण विचार करत होती की मी ऋतिकशी लग्न केले नाही हे चांगलेच झाले, नाहीतर माझे आयुष्य उद्ध्वस्त झाले असते. किरण पण हाच विचार करत खुश होता की तिला तिच्या आयुष्यात हवा तसा मुलगा मिळाला, आता आयुष्य आनंदाने जाईल. पण किरणला माहीत नव्हते की राहुलला ती जितका चांगला समजत होती तितका चांगला तो नव्हताच. कारण राहुल नेहमी मुलींसोबत मज्जा मस्ती करायचा, जुगार खेळायचा, मुलींसोबत त्याचे अनैतिक संबंधही होते. तो दारूही प्यायचा आणि तो जास्त शिकलेलाही नव्हता. पण त्याचे एक वैशिष्ट्य होते की तो दारू पिऊन कधीही किरण समोर येत नव्हता. तो नेहमी किरण समोर एक चांगला मुलगा म्हणूनच येत होता, तिला भेटायचा, तिच्यासोबत वेळ घालवायचा. किरण 2 वर्षांनी तिच्या आई वडिलांसमोर राहुल सोबत लग्न करण्याचा लग्नाचा प्रस्ताव ठेवते. जेव्हा किरणच्या आई वडिलांना कळते की किरण तिच्या मर्जीनुसार लग्न करत आहे तर तेही तिला मनाई करत नाहीत. कारण एकदा तिचे लग्न मोडले होते आणि जर तिच्या वडिलांनी तिला मनाई केली तर हे लग्न सुद्धा मोडेल, म्हणून ते किरणच्या इच्छेविरुद्ध जात नाहीत आणि किरणचे लग्न राहुल सोबत फिक्स होते. राहुल दिसायला खूप सुंदर होता, छान छान कपडे घालायचा, महागड्या गाड्यांमधून फिरायचा. हे सर्व पाहून किरणने राहुलला पसंत करून त्याच्याशी लग्नही केले.
लग्नानंतर किरण राहुल सोबत खूप खुश होती आणि विचार करत होती की मी ऋतिकशी लग्न केले नाही हे चांगले झाले, नाहीतर माझे आयुष्य उद्ध्वस्त झाले असते. पण मित्रांनो, ऋतिक सोबत तिचे आयुष्य उद्ध्वस्त झाले नसते, पण इथून पुढे आता तिचे आयुष्य उद्ध्वस्त होणार आहे याची तिला कल्पनाही नव्हती. असे 6 महिने निघून जातात, पण या 6 महिन्यात किरणला अजूनही कळाले नव्हते की तिचा नवरा ड्रग्स ॲडिक्ट आहे आणि तो दारू पितो. जेव्हा जेव्हा त्याला मुलींसोबत मज्जा करायची असते, त्याला त्यांच्यासोबत अनैतिक संबंध जोडायचे असतील, तेव्हा तो घराबाहेर हॉटेल बुक करायचा आणि हॉटेलमध्ये मज्जा मस्ती करायचा. आणि हळूहळू एक संपूर्ण वर्ष असेच निघून गेले. आता किरणने एका सुंदर मुलाला जन्म दिला होता, पण आता किरणलाही हळूहळू या गोष्टी कळू लागल्या होत्या की तिचा नवरा राहुल दारू पितो. पण किरण त्याला काहीच बोलत नाही. ती विचार करते की कदाचित तो कधीतरी पित असणार, पण जसजसा वेळ जातो तसतसा राहुलच्या वाईट सवयीत आणखीन वाढ झाली. राहुल आता किरण समोर दारू पिऊ लागला होता आणि तिच्यासमोर मुलींशी बोलू लागला होता. किरणने त्याला तसे करण्यास मनाई केली तर तो तिच्यावर अत्याचार करू लागला आणि म्हणायचा की जर तू मला काही बोललीस तर तुला मारून मारून घरातून बाहेर हाकलून लावीन. हे ऐकून किरणला खूप मोठा धक्काच बसतो. हे ऐकून किरणला वाटतं, मी माझ्या इच्छेनुसार लग्न केलं, पण तो असा मुलगा निघेल असं कधी वाटलेही नव्हते. जितकी सुंदर मी होती तितकाच तोही होता, पण मला वाटलं होतं की राहुल माझ्या सौंदर्याचं कौतुक करेल, तो माझा आदर करेल, पण लग्नाच्या अवघ्या 1 वर्षानंतर त्याला काय झाले, तो पूर्णपणे बदलला आहे. खरे तर किरणला राहुलचे मुलींसोबत अवैध संबंध असल्याचे नुकतेच समजले होते आणि याच गोष्टीवरून राहुल आणि किरणमध्ये सतत भांडणे होत होती. अशातच आणखीन 1 वर्ष निघून जातो आणि त्याच दरम्यान किरणने दुसऱ्या मुलाला जन्म दिला होता. आता किरणच्या लग्नाला 3 वर्षे झाली होती, पण आता किरणची अवस्था आणखीनच बिकट झाली होती. किरण अचानक असहाय्य झाली होती, कारण ती राहुलला सोडूही शकत नव्हती आणि तिच्या मजबुरीबद्दल तिच्या पालकांना सांगूही शकत नव्हती, कारण किरणने स्वतःच्या इच्छेने लग्न केले होते. त्यामुळेच तिच्यासोबत जे काही घडलं आणि जे काही घडत होतं ते तिला घरच्यांना सांगायचं नव्हतं. किरण विचार करत होती की जर माझ्या घरातील लोकांना हे सर्व कळाले तर ते लोकही मला टोमणे मारतील, ते लोकही म्हणतील की तू तुझ्या मर्जीने लग्न केले आहेस तर तुझा प्रॉब्लेम तू बघून घे.
ही तुझी जबाबदारी आहे. असेच हळूहळू आणखीन काही दिवस निघून जातात. मात्र घरातील रोजच्या भांडणांमुळे राहुलला जास्त ताण येऊ लागला आणि त्याने जास्त दारू पिण्यास सुरुवात केली. त्यामुळे घरात आणखी भांडणे होऊ लागतात आणि रोजची मारामारी होऊ लागते. राहुल या व्यसनामुळे आयुष्याच्या अशा वळणावर येतो की आता राहुलकडे त्यांच्या मुलांची काळजी घेण्या इतपतही पुरेसे पैसे उरत नाहीत. त्याने त्याचं आयुष्य अशा प्रकारे पूर्णपणे उद्ध्वस्त केलं. शेवटी कंटाळून किरण तिच्या पतीपासून वेगळे वेगळे होण्याचा निर्णय घेते, कारण तिला तिच्या मुलांचे भविष्य खराब होताना बघायचे नव्हते. ही उघड गोष्ट आहे की जर कोणत्याही महिलेला दोन दोन मुलं झाली तर ती कुठलीच राहत नाही, ती तिच्या मुलांमध्येच वेडी होऊ लागते आणि तीच परिस्थिती किरणची होती. किरण तिच्या पतीसोबत झालेल्या भांडणामुळे तिचे सासरचे घर सोडून नॉयडामध्ये एक खोली भाड्याने घेते आणि तिथे तिच्या मुलांसोबत राहू लागते. किरणला वाटते की तिचे आयुष्य असे चालणार नाही, तिला पैसे कमवावे लागतील, काहीतरी करावे लागेल. जिथे ती राहत होती त्याच घराच्या खाली भाजीची गाडी लावून भाजी विकू लागली. भाजी विकून किरण दररोज 200 ते 300 रुपये कमवत होती आणि त्या पैशातून ती स्वतःचा आणि तिच्या मुलांचा उदरनिर्वाह करत होती आणि त्यातूनच काही पैसे वाचवून ती तिच्या बँकेत जमा करत होती. या गोष्टीला 3 महिने झाले होते. तिथल्या एका स्टॉलवर किरण भाजी विकत असताना अचानक किरणला कळतं की ज्या मुलासोबत तिचे लग्न ठरले होते तोच मुलगा ज्याच्याशी तिने लग्न केले नव्हते, लग्नाला नकार दिला होता, तो मुलगा आज SDM साहेब झाला आहे. आता किरण तिच्या नशिबाला दोष देऊ लागली होती आणि विचार करत होती की कदाचित त्या दिवशी वडिलांचा सल्ला घेऊन ऋतिकशी लग्न केले असते तर आज हा दिवस मला पाहावा लागला नसता. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की पालक आपल्या मुलांसाठी जे काही विचार करतात ते फक्त चांगलेच विचार करतात. पालकांच्या मनात आपल्या मुलांबद्दल कधीच चुकीच्या भावना नसतात किंवा ते कधीच आपल्या मुलांबद्दल चुकीचा विचार करत नाहीत. परंतु जी मुले आपल्या पालकांचे म्हणणे ऐकत नाहीत त्यांच्या आयुष्यात एक ना एक दिवस असा अपघात नक्कीच होतो. पण मित्रांनो, त्यावेळेस पश्चाताप करून काहीच उपयोग होत नाही, कारण तेव्हा वेळ निघून गेलेली असते आणि गेलेली वेळ कधीच परत येत नाही. हळूहळू वेळ निघून जात होती आणि किरण तिच्या मुलांसोबत भाजी विकत होती. मग अचानक एक दिवस SDM साहेब झालेला ऋतिक त्याच्या बायकोसोबत सरकारी गाडीतून कुठेतरी जात होता. तेवढ्यात रस्त्यावर ट्रॅफिक लागते आणि SDM साहेब आपली गाडी बाजूला पार्क करतात आणि बाजूला पार्क केल्यावर ते इकडे तिकडे पाहू लागतात आणि खायला काहीतरी शोधू लागतात.
तेव्हा त्यांची नजर किरणवर पडते, जी तिथे गाडीवर भाजी विकत होती. तिला पाहिल्यानंतर SDM साहेबांना आधी वाटते की ती तीच मुलगी आहे की दुसरी कोणी आहे, पण जेव्हा ते तिच्याकडे खात्री करण्यासाठी जातात तेव्हा SDM साहेबांना तिच्याकडे येताना पाहून किरण खूप अस्वस्थ होते आणि तिचा चेहरा लपवू लागते. तेव्हाच SDM साहेबांना खात्री पडते की ही मुलगी दुसरी कोणी नसून किरण आहे. SDM साहेब तिच्याजवळ जाऊन किरणला म्हणतात की मी तुला ओळखले आहे किरण, आता तुला तुझा चेहरा लपवायची गरज नाही. मग किरण SDM साहेबांसमोर हात जोडून माफी मागू लागते आणि म्हणते, बघा त्या दिवशी मी तुमच्यासोबत खूप चुकीचे वागले, मी तुमचा खूप अपमान केला, मी असे करायला नको होते, प्लीज मला माफ करा, मला त्या दिवशी समजले नाही. मग SDM साहेब म्हणतात की काही हरकत नाही, प्रत्येकाचे स्वतःचे आयुष्य असते, प्रत्येकाचा स्वतःचा हक्क असतो. मग SDM साहेब किरणला विचारतात, तू इथे भाजी का विकत आहेस? ज्या मुलाशी तुझे लग्न झाले होते तो मुलगा तर खूप चांगला होता, मलाही कळलं होतं की तुझं लग्न झालंय आणि ती लोक चांगल्या घरातील आहेत, मग तू इथे भाजी का विकत आहेस? तेव्हा किरण तिची संपूर्ण कहाणी SDM साहेबांना ऐकवते आणि म्हणते की माझा नवरा लग्नानंतर बरा होता, पण लग्नाच्या 2 वर्षानंतर तो दारू पिऊ लागला, मुलींसोबत अवैध संबंध बनवू लागला. मला 2 वर्षांनी या सगळ्या गोष्टी कळल्या. मला वाटलं होतं तो सुधारेल, पण तो सुधारण्याची चिन्ह दिसत नव्हती, ज्यामुळे मला मजबूर होऊन त्याला सोडावे लागले. मी माझ्या घरीही जाऊ शकत नव्हती, कारण मी माझ्या मर्जीने लग्न केले होते. तर माझे कुटुंब माझ्याबद्दल काय विचार करतील, ते देखील माझ्याबद्दल चुकीचेच विचार करतील. म्हणूनच मी कोणालाही न सांगता इथे भाजी विकत आहे आणि माझे जीवन जगत आहे. आता SDM साहेब बराच वेळ किरणशी बोलतात आणि तेथून निघायला लागल्यावर किरणला म्हणतात की किरण, तुला काही मदत हवी असेल तर मला नक्की कळव, मी तुला सर्वतोपरी मदत करीन. माझी पोस्टिंग इथेच नोएडामध्ये झाली आहे. एवढं बोलून SDM साहेब त्यांच्या गाडीत बसतात आणि तिथून निघायला लागतात. तेव्हा SDM साहेबांच्या पत्नी आधीच गाडीत बसल्या होत्या. त्या विचारतात, ही आमच्या गावाची मुलगी किरण आहे ना? तर SDM साहेब म्हणतात की हो, ही किरणच आहे, जिच्याशी माझे लग्न त्या दिवशी निश्चित झाले होते. मग SDM सरांची बायको विचारते की पण ती इथे भाजी का विकत आहे? तिचे तर खूप मोठ्या घरात लग्न झालं होतं.
मग SDM साहेब तिची संपूर्ण गोष्ट त्यांच्या पत्नीला सांगतात. त्यानंतर SDM साहेब पत्नीसह तेथून निघून जातात. मित्रांनो, अशा प्रकारे ही कथा येथे संपते. मित्रांनो, या कथेतून खूप काही शिकण्यासारखे आहे. किरणला तिच्या दिसण्याचा आणि सौंदर्याचा खूप अभिमान होता. तिचा अभिमान त्या दिवशी तुटला होता आणि आज तिच्या दिसण्याचा, तिच्या सौंदर्याचा तिला काही उपयोग नव्हता. मित्रांनो, पोटा पाण्यासाठी तुमचा देखावा, तुमचे सौंदर्य काहीच कामात येत नाही. जर तुम्ही कोणाशी लग्न करत असाल तर तुम्ही ज्या मुलासोबत लग्न करणार आहात तो मुलगा आयुष्यभर तुमच्यासोबत राहू शकतो की नाही हे बघायला हवे. कोणत्याही परिस्थितीत तुमच्यावर प्रेम करू शकतो की नाही, तो मुलगा श्रीमंत लोकांसारखे तुम्हाला कारमध्ये फिरवू शकतो की नाही, तो मुलगा तुम्हाला चांगल्या हॉटेलमध्ये जेवणाला घेऊन जाऊ शकतो की नाही, हे सर्व तर बघाच, पण सर्वात महत्त्वाचे म्हणजे तो मुलगा तुमचा आदर करणारा असला पाहिजे. मित्रांनो, यापेक्षा चांगले आयुष्यात दुसरे काहीही नसते, कारण जो मुलगा आपल्या पत्नीचा आदर कसा करायचा हे जाणतो तो कधीही आपल्या पत्नीशी किंवा कोणत्याही मुलीशी वाईट वागू शकत नाही. मित्रांनो, या लघुकथेतून आपल्याला खूप काही शिकायला मिळते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि हो, प्लीज आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू या पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद. Thank you.